लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता निक जे प्रचाराची रणधुमाळी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि शेवटचे हे जे दोन चार दिवस आहेत त्यामध्ये प्रचाराला वेग आलेला आहे. <coughs> भाजपा महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे मंगळवेढा असेल, सोलापूर असेल, अक्कलकोट असेल, मोहोळ असेल या भागामध्ये गावोगावी जाऊन गावभेट दौरे करत आहेत, मतदारांशी संवाद साधत आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबरच शिवसेना शिंदे गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादीचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते असतील, हे देखील मोठ्या उत्साहानं आणि ताकदीनं या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. आज मंगळवेढा तालुक्यामध्ये जेव्हा राम सातपुते यांची घोंगडी बैठक झाली त्यामध्ये राष्ट्रवादीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, रामेश्वर मासाळ आहेत, लतीफभाई आहेत, या दोघांशीही आपण संवाद साधणार आहोत आणि या निवडणुकीतील प्रचाराची रणनीती काय आहे आणि नेमका प्रतिसाद मतदारांचा कसा आहे याची पण आपण माहिती घेणार आहोत. दोघांचा पहिल्यांदा Shivshahi News स्वागत.
नमस्कार.
घोंगडी बैठक घेत आहे, मतदारांशी संवाद साधताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद भारताचा विकास मोदी साहेबांनी जलद गतीने केल्यामुळे आणि आदरणीय दादांनी त्यांना पाठिंबा देऊन विकासाला पाठिंबा दिल्यामुळं मतदानामध्ये भर पडलेली आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादीच्या विचाराची माणसं पुन्हा भाजपबरोबर गेली आणि त्यात पुन्हा शिंदेसाहेबांची शिवसेना हे तिन्ही एकत्र कार्यकर्ते काम करत असल्यामुळं मतदाराचा प्रतिसाद हा प्रचंड उत्साही आहे. कुठलीही अडचण वाटत नाही. अतिशय चांगलं लोकांची जी अपप्रचार आधी होता तो आता राहिलेला नाही मोदी साहेबांची सभा झाल्यापासून. आणि वारंवार आदरणीय दादांचे पण आदेश असतात की एकाही कार्यकर्ते तक्रार येता कामा नये. आदरणीय दादासाहेबाला मानणारी, अजित अजितदादांना मानणारी या सोलापूर लोकसभेमध्ये फार मोठ्या प्रमाणात युवक वर्ग आहे, ज्येष्ठ मंडळी आहेत. दादांनी केलेलं काम हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर असल्यामुळं जो दादाचा आदेश आहे त्या आदेशाचं पालन करून आम्ही रात्रीचा दिवस करून आमच्या महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतोय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये असं एक चित्र सध्या दाखवलं जात आहे की भारतीय जनता पार्टीवर सर्वसामान्य माणूस असेल किंवा जो शेतकरी वर्ग असेल तो नाराज आहे आणि त्या नाराजीमध्ये महत्त्वाचं कारण हे आहे की राष्ट्रवादी साहेबांची फोडली आणि अजितदादांना वेगळं करून सत्तेमध्ये भाजपसोबत घेतलं, हा एक महत्त्वाचा मुद्दा वारंवार चर्चेत येतो. तुम्ही अजितदादाच्या राष्ट्रवादीचं काम करताय म्हणून हा प्रश्न तुमच्यासाठी आहे.
नाही, राष्ट्रवादी फुटले असं म्हणता येणार नाही. एक तर शिवसेना आणि भाजपला लोकांनी गेल्या पाच वर्षामध्ये मतदान करून सरकार खरं तर त्यांचं बनायला पाहिजे होतं. पवार साहेबांनीच आदरणीय खरं तर उद्धव साहेबांनी पवार साहेबा या नादाला लागायला नको होतं. जर पवार साहेबा या नादाला उद्धव साहेब लागले नसते तर आमचा पक्ष अखंड राहिला असता. जर उद्धव साहेब जर पवार साहेबाला ऐकून या सरकारमध्ये सामील झाले नसते तर शंभर टक्के आमची पार्टी अखंड राहिली असती. त्याला कारणीभूत जेवढे पवार साहेब आहेत तेवढेच उद्धव साहेब आहेत आणि अजितदादांना वगैरे काही केलेलं नाही. जे साहेबांनी सांगितलं होतं ते गपचीप झाकून ठेवलेलं होतं, ते पुन्हा जरा जास्त विकासाला अडचणी येईल. दादा म्हणजे विकास आहे आणि विकास म्हणजे दादा, हे समीकरण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कोणी काय जरी म्हणलं फक्त विकासाला महत्त्व देऊन दादांनी जे साहेबांनी पहिल्यांदा जे आदेश दिले होते भाजपबरोबर जावा, दोन हजार चौदाला आपण बाहेरून पाठिंबा दिला. एक तर हे सगळं पक्ष फोडायला मी तर एक छोटा कार्यकर्ता आहे, मी जिल्ह्याचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम करतोय पक्षाचा, परंतु हे पक्ष सगळं फोडायला प्रथम उद्धव साहेब जबाबदार आहेत. कारण त्यांनी कारण नसताना पवार साहेबाचं ऐकून असं भाजपला बाजूला सारून सरकार बनवायला नको होतं. पहिली फसवणूक उद्धव साहेबांनी केली आणि दुसरी फसवणूक पवार साहेबांनी केल्यामुळं अजितदादांना नाईलाजा निर्णय घ्यावा लागला. विकासाला महत्त्व देऊन निर्णय घेतलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारची कुठलीही अडचण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा युवक कार्यकर्ता असेल, शेतकरी असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, हे सगळे दादांच्या बरोबर आहेत. कारण प्रत्येक काम हे राष्ट्रवादीचा कुठल्याही मंत्र्याचा असू द्या, कुठल्याही तालुक्यातला असू द्या, कुठल्याही शहराचा, ते दादानीच केलेलं आहे. आणि कामाला महत्त्व आता लतीफभाई असेल, आम्ही असेल, पवार साहेबांनी लतीफभाई तरी अतिशय चांगले संबंध होते. माझा लतीफभाईचा विषय झाला की बाबा आपण काय करायचं, काम करायचं असेल तर दादाबरोबर जावं लागतं. प्रेम साहेबावर माझं बी आहे, यांची बी आहे, परंतु अडचण येईल ना विकास काम. त्यामुळे दादाने घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय हिताचा निर्णय घेतलेला आहे. या महाराष्ट्रातला युवक सक्षम होण्यासाठी घेतलेला आहे, शेतकरी सक्षम होण्यासाठी घेतलेला आहे आणि तो निर्णय हा योग्यच आहे. त्यामुळे कुठलीही अडचण नाही. भारतीय जनता पार्टीला अजितदादाच्या निर्णयाचा फायदाच होईल यामध्ये काय शंका आणण्याचं कारण नाही.
खरं तर आपल्या मतदारसंघाचा थोडासा बाहेरचा प्रश्न आहे, परंतु अजितदादांशी संबंधित असल्यामुळे हा प्रश्न येतो. आणि दुसरी गोष्ट की धनगर समाजाचे नेते या संदर्भात पण प्रश्न असल्यामुळे येतो. उत्तमराव जानकर जे धनगर समाजाचे नेते म्हणले जातात, त्यांनी ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर या महायुतीची साथ सोडून मोहिते पाटलांच्या सोबत जाण्याचं किंवा साहेबांच्या पक्षात जाण्याचं ठरवलं. आणि हे ठरवत असताना राजकीय घडामोडी तर घडतच असतात निवडणुकीच्या तोंडावर, पण हे करत असताना त्यांनी दोन तीन वेळा असा उल्लेख केला, प्रत्येक सभेमध्ये असा उल्लेख केला की मी राष्ट्रवादीचा फाउंडर मेंबर आहे आणि बारामतीतली अजितदादांची सीट पाडल्याशिवाय मी राष्ट्रवादी सोडणार नाही.
जो माणूस कुठल्याही पक्षाचा झाला नाही जो माणूस समाजासाठी प्रामाणिक राहिलेला नाही, जो माणूस सर्वपक्षीय म्हणून त्याला मानलं जातं, तो सर्वपक्षीय याचा अर्थ त्याला कुठल्याच पक्षानं आतापर्यंत सदस्य करून घेतलं नाही. त्यानं छाती ठोकून म्हणायचं मी या पक्षाचा, अजिबात असं काही नाहीये. तो राष्ट्रवादीचा बी सदस्य नाहीये आणि कुठल्याच पक्षाचा नाहीये. धनगर समाज आहे तिथपर्यंत आमचं प्रेम आहे, परंतु स्वतःच्या स्वार्थापोटी एखाद्या नेते मंडळीने जर निर्णय घेतला तर तो भयानक घातक आहे धनगर समाजाला. आरक्षणाच्या मुद्द्यावर गोपीचंद पडळकर आणि उत्तम जानकर हे धरारीने हिरारीने भाग घेत असताना आम्ही सुद्धा त्यांना जितकी मदत करता येत केली, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी आमदार तुम्ही झालं पाहिजे, तुम्हाला शुभेच्छा आहेत, म्हणजे तुम्ही आमदार होण्यासाठी लोकांची बदनामी करू नका, एवढीच आमची छोटीशी एक माफक तुम्हाला सूचना करण्या एवढा मोठा नाही, पण निश्चित विनंती राहील.
समाज विरोधी
आणि अजितदादाला पक्षातनं पवार साहेबाला काढायचं ना, हे सदस्य नसणारे काय काढणार, दादाच राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आणि मुळात उत्तम जानकर साहेब हे राष्ट्रवादी न कुठल्याच पक्षाचे सदस्य नाहीत, कारण ते सर्वपक्षीय आहेत. पुढं उमेदवारी नाही म्हणलं, मागच्या पंधरा दिवसात आम्हालाच फोन येतो ते मी भाजपचा उमेदवार आहे, मग लगेच भाजपनं नाही म्हणलं थोडं वाट वाट बघायची असते. इतका स्वार्थीपणा ह्या आताच्या या सोशल मीडिया याच्यामध्ये चालणार नाही आहे. लोकांना सगळं कळतं, लोक आता एवढी इडी राहिलेली नाहीत, लोक सगळे फार आपल्यापेक्षा जनता खूप हुशार आहे. त्यामुळं उत्तम जानकर साहेबांच्या जाण्यानं आणि येण्यानं कुठलाही या महायुतीवर परिणाम होणार नाही, कारण धनगर समाजा महाराष्ट्रात पहिल्यांदा या महायुतीनं धनगर समाजाचा मान राखून महादेव जानकर सारख्या माणसाला राष्ट्रवादीच्या कोट्यातून उमेदवार देऊन महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा सन्मान केलेला आहे. त्यामुळं माझ्यासारख्या एका धनगर समाज छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा मनापासून आनंद आहे. आणि असे उत्तम जानकर वगैरे येतील जातील, त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये जावं, मोठं व्हावं, आमदार व्हावं, आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु आमच्या पक्षावर त्यांचा काही परिणाम होणार नाही.
राष्ट्रवादीचे दोन भाग झाले, अजितदादांचा एक गट तयार झाला, साहेबांचा एक गट राहिला. आज तुम्ही महायुतीत, अजितदादांचा गट हा महायुती बरोबर काम करतोय. हे जेव्हा तुमचे कार्यकर्ते असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील यांना जेव्हा आपण ही भूमिका आपली समजावून सांगतोय तेव्हा काही त्रास होतो का, काय अडचणी येत आहेत
नाही, आता आमच्याकडं अजितदादांनी एवढं मोठं काम केलेलं आहे, त्यामुळं आमच्या राष्ट्रवादीच्या आणि अजितदादाला म्हणणाऱ्या कार्यकर्त्याला समजावून सांगायची काही कारण येत नाहीये, कारण आम्हाला दादा प्रत्येक या छोट्या मोठ्या आमच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याला दादा सक्षम आहेत. त्यामुळे आम्हाला कोणी भाजपवाल्यांनी सामावून घेतलं किंवा काय किंमत दिली किंवा सन्मान केला आम्ही न बघता अजित आदरणीय दादांनी जो दिलेला आदेश आहे त्या आदेशाचं आम्ही ताकदीनं पालन करतोय. आणि आम्हाला कोणी काय समजण्यापेक्षा आमचे आमचे दादा आम्हाला आहेत, त्यामुळे आम्ही ताकदीनं काम करतो.
का? सोलापूर लोकसभामध्ये कसं चित्र असेल निकालानंतर, कितपत खात्री,
सोलापूर लोकसभेमध्ये
किती खात्री आहे विजयाची तुमच्या महायुतीची?
शंभर टक्के निवडून येणार. हो, आता आधी तर ह्याच्या आधी राष्ट्रवादी नव्हती, आता राष्ट्रवादीची ताकद तुम्हाला मग आम्ही भाषणात सांगितले, आम्हाला आमची ताकद मोठी नाही पण कमी नाही समजायचं, कारण दादाला मानणारा वर्ग फार मोठा आहे सोलापूर लोकसभेमध्ये.
म्हणजे निर्णायक आहे
मग दादांची जी जी लीड आहे, जरी मोदी साहेबांच्या बाबतीत अपप्रचार केला जातोय, कायमस्वरूपी लोकसभेला स्वतंत्र भाजप आणि शिवसेनेने ती सीट निवडून आणली. आता तर आदरणीय दादासाहेबांची ताकद आहे. आमचं मोहोळ मतदारसंघ असेल, इतर अक्कलकोट असेल, दक्षिण असेल, मंगळ असेल, मंगळवेढ्यात तर सगळे नेते मंडळी दादाजीच आहेत, आता विखुरलेले आहेत. म्हणजे अजित दादाचा आदेश सगळ्याला मान्य आहे, त्यामुळे निश्चितपणे फायदा होईल आणि दीड दोन लाख फरकाने राम सातपुते साहेब निवडून येतील, काय अडचण नाही.
हे होते राष्ट्रवादीचे अ, रामेश्वर मासाळ आणि या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजितदादांचे जे अ, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते अ, म तन मन धनानं या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात अ, भाग घेत आहेत आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये महायुतीचे अ, जो उमेदवार आहे तो प्रचंड मताधिक्याने निवडून येईल असा आ- आत्मविश्वास देखील त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.